नमस्कार मंडळी, मी सविता डवले स्वागत करत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. माझ्या चॅनलचं नाव आहे मराठवाडा मेजवानी आणि आज आपण मराठवाडा मेजवानीमध्ये बनवणार आहोत मटकीची भाजी उसळ, मटकीची उसळ बनवणार आहोत मराठवाडा स्टाईलमध्ये. त्याच्यासाठी इकडे एक टोमॅटो घेतलेला आहे, 10-12 लसणाच्या कांड्या घेतलेल्या आहे, सॉरी लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, इकडे कोथिंबीर घेतलेली आहे आणि इकडे 2 कांदे घेतलेले आहे. आणि आता आपण लसूण आणि टोमॅटोची प्युरी बनवून घेणार आहोत. आणि इकडे टोमॅटो 2 कांदे बारीक चिरून घेतलेले आहे इकडे आणि 2 पळ्या तेल टाकलेलं आहे आपण पातेल्यात. तुम्हाला जास्त टाकायचं असेल जास्त पण टाकू शकता, आपल्या भाजीच्या हिशोबाने टाकायचं. कांदा तेलात टाकून घ्यायचा. आणि मस्त असं कांद्याचं सगळं पाणी गळेल असा कांदा परतून घ्यायचा मस्त. मस्त चांगला कांदा तळून झालेला आहे आपला. असंच तळून घ्यायचा कांदा मस्त, मग वास नाही मारत भाजीला. आणि कांदा तळून झाल्यावर टोमॅटो लसूण पेस्ट टाकून घ्यायची. ती पण मस्त चांगली तेलात 5 मिनटं तरी किमान फुल गॅसवर ठेवायची. थोडीशी हळद टाकून घ्यायची. आणि हा कांदा लसूण मसाला आणि धने पावडर आहे, हा मसाला जास्त प्रमाणात घ्यायचा. मटकीच्या उसळचाच मसाला हा, गावाला उसळसाठी जास्त वापरतात. आणि थोडंसं तिखटवाला मिरची पावडर टाकायचं. मस्त तेल सुटलेलं आहे आता मसाल्याला. आणि चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं. तसं मटकीमध्ये पण थोडंसं मीठ टाकलेलं आहे, वाफवून घेतलेली मटकी पण. फक्त मसाल्यापुरतं मीठ टाकायचं बस. आणि आपल्याला जेवढा पाहिजे रस्सा पाहिजे तेवढं पाणी टाकून घ्यायचं भाजीमध्ये. आणि मला जेवढा रस्सा पाहिजे तेवढं मी पाणी घालून घेतलेलं आहे याच्यात. हे बघा आपला रस्सा कसा छान झालेला आहे. मटकी मी पहिलीच वाफून घेतलेली आहे मीठ टाकून, मस्त लागते. अशा प्रकारे जरा मटकीची उसळ बनवली मराठवाडा स्टाईलमध्ये एकदम झणझणीत, पावसोबत पण खाऊ शकता, चपातीसोबत पण मस्त लागते. आणि शेवटी शेवटी मस्त कोथिंबीर टाकून घ्यायची. बघा आपला रस्सा कसा झालेला आहे मस्त.
जास्त घट्ट पण नाही काय नाही, अगदी साधी सोपी पद्धत आहे. टेस्ट एवढी भारी लागते ना, पावसोबत खाल्लं तरी छान लागते, चपातीसोबत, भाकरीसोबत, कशासोबत पण ट्राय करू शकता, एकच नंबर. पण थोडं तिखट करायची, चटपटीत असली छान लागते, कारण की कांदा जास्त टाकलेला असतो ना, त्याच्यामुळे जरा गूळ चिटणं लागू म्हणून जरा तिखट जास्त वापरायचं. हॉटेलसारखी लागते, एक नंबर. आणि मस्त आपला रस्सा उकळलेला आहे आता. आणि मी मटकी त्यात घालायच्या अगोदर थोडासा रस्सा काढून ठेवणार आहे, कारण की छान लागतो रस्सा हा वरून. मटकीची भाजी खाताना जर वरून घेतला ना तर अजून छान लागतो, तर मी थोडा काढून ठेवणार आहे. पिण्यासाठी पण छान आहे, सर्दी वगैरे झालेली असते जरा मस्त लागते. आणि आपण आता ही मटकी वाफून घेतलेली आहे, मीठ टाकून घेतलेलं आहे फक्त बस. वाफवलेली मटकी आपली यात टाकून घ्यायची. मस्त खाण्यासाठी मटकीची भाजी रेडी आपल्या, खाण्यासाठी रेडी आपली मटकीची भाजी. मटकीची उसळ भाजी काय पण म्हणू शकता तुम्ही. इकडे सिटीत उसळ म्हणतात, आमच्या मराठवाडा साईडला घरी बनवली ती मटकीची भाजीच म्हणतात, नाही तर मग मठाच्या घुगऱ्या बोलतात डायरेक्ट. आणि मस्त खाण्यासाठी रेडी आहे, चपातीसोबत खाऊ शकता, भाकरीसोबत, एकदम झणझणीत. अशा प्रकारे बनवा, एकच नंबर, हॉटेलपेक्षा भारी. आणि आपण आता कोथिंबीर टाकून 5 मिनटं झाकून ठेवणार आहे भाजीला, गरम गरमच असं. नाही बघा खाण्यासाठी तयार आहे आपली मटकीची उसळ भाजी. बघा आजची मेजवानी काय काय आहे. तर इकडे चपात्या आहे, इकडे रस्सा आहे थोडा काढून ठेवलेला, वरून खायला मटकीच्या उसळमध्ये भाजीमध्ये. इकडं साधं वरण आहे, खूप सारं तूप टाकलेलं. इकडं भात आहे आणि इकडं आपली मटकीची भाजी. तर कशी वाटली आजची मेजवानी नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक कमेंट शेअर पण करा. धन्यवाद.